ह्यांना विचारतायत लोक की तुझी बायको क कपडे कधी शिवते, नुसती फिरतच असते. किरणनी बिर्याणी पाठवले, तुम्ही तिला खूप छान बनवले. असं किचन पाहिलं की जरा बरं वाटतं. हे शिवून होणार आहे आणि आमचे खाली चिल्ले. ठीक आहे ठीक आहे खेळा. हे जे आहे त्यामुळे एक साडी राहिली माझी. हे जे मोटर आहे, व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. टाईम झाला आहे, व्हिडिओ अपलोड करायचा आहे. कुठंतरी काहीतरी थोडंसं चेंजेस करायचे होते, ते करून घेत आहे. तो मला खास आज किरणनी बिर्याणी पाठवले. तुम्ही तिला आलेलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, बऱ्याचदा स्वयंपाकाचा ऑर्डर ते घेते. तर काल तिचा फोन आला की मी असं असं बिर्याणी पाठवणार आहे, तुम्हाला चालेल का? म्हणजे आत्ता जो तू जे काही पाठवशील ते सगळं चालेल मला, कारण काय कामाचं इतकं इतकं लोड आहे ते तुम्हालाही दिसत आहे व्हिडिओ पाहिल्यानंतर. तर आत्ता तिने बिर्याणी पाठवलं, मी तुम्हाला बिर्याणी दाखवते. आणि तिला काहीतरी ऑर्डर होती पंचवीस प्लेट. तर हे बघा, thank you किरण, कारण रेग्युलर मी तर माझा स्वयंपाक करतेच, नाही असं नाहीच आहे. पण कुणीतरी असं प्रेमाने पाठवलं तर त्याच्यात बोलतात ना खूप असं वेगळं काहीतरी एक चव आणि हे असते. आणि तिच्या हातचा स्वयंपाक खूप छान असतो. मी बऱ्याचदा म्हणजे जेव्हा जेव्हा शूट केले तेव्हा तेव्हा मी पोटभर खाल्लं आहे आणि ती परत पॅक पण करून देते मला की तू घेऊन जा. बऱ्याचदा घरी बोलवले, जमलेलं नाही आहे. गणपतीची ऑर्डर हे ते तिचे चालू आहे, आज खास पाठवलं आहे. तर मी आत्ता जेवते, मग त्यानंतर दाखवते तुम्हाला की कशी आहे. ताटात वाढून घेते मग दाखवते. हे बघा अशी आहे, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बॅक कॅमेऱ्याने हा मी तुम्हाला व्हेज बिर्याणी दाखवते. तर मी थोडीशी कोशिंबीर करून घेणार आहे, आधी मी वाढून घेत. हे बघा, वा मस्त आहे. भाज्या भरपूर डगा टाकल्यात तिने. आणि एक चमचा खाते आधी, कोशिंबीर केले त्याच्यासोबत हे करणार आहे. आणि माझं शिवण चालू आहे. तर thank you किरण. तर आता कॅमेरा असंच असंच हातात पकडते. ॲक्च्युली बसून जेवणार आहे मी व्यवस्थित, असं चव घेत घेत. तर मी थोडंसं खाते कारण मला आता कंट्रोल होत नाही आहे, भूक पण लागली. खूप छान बनवले, काय चव आहे यार याच्या हाताला.
हे बघा, आणि ते जे पॅक दिलं त्यात चांगले आरामात मला वाटतं एक कसं दोघं जेवतील, पण मी एकटीच जेवणार आहे. जेवून घेते, त्यानंतर जे चालू आहे कामाचं ते दाखवते तुम्हाला. हे बघा, मला कडकडून भूक पण लागली आणि चव इतकी छान आहे की मी कोशिंबीर आणायचा पण कंटाळा करते. पोटभर जेवले, किरणने दिलेली बिर्याणी पोटभर खाल्ली मी. मला आता झोप येईल असं वाटायला लागलं, पण झोपायचं नाही आहे. आज सकाळी दोन साड्या शिवून झालेत, आत्ता अजून तीन साड्या काही करून मला शिवायच्या आहेत. आणि ज्या मदत करतात त्यांना हुक, फॉल बीडिंग, बाकी कटिंग केलेले पायजामे, वन पीस हे सगळं करून दिलं आहे मी. पाच साड्या शिवणार आहे, कारण त्यांना कालच दिलेलं होतं कटिंग बिटिंग. आज कुठलं कटिंग बिटिंग काही करणार नाही आहे. आणि मला शिवताना आणि हे करताना हा चष्मा कंपल्सरी वापरायला सांगितलं, पण माझ्या लक्षातच राहत नाही, कारण दिसण्यात काय प्रॉब्लेम होत नाही, पण डोळ्यावरती काय ते ॲडिट ते करताना त्रास होतो आहे असं हे केल्यानंतर, चेक केल्यानंतर. हा आहे नंबरचाच आहे थोडाफार लांबून, पण दिसण्यात काय प्रॉब्लेम नाही आहे. तर आत्ता मी एक दोन्ही साड्या शिवून घेतलेत, ते ठेवलेत आणि तिसरी साडी शिवायला घेतलं आहे. इतकं छान जेवले, अशी मला झो झोप येत नाही मला कधी, पण आता झोप यायला लागले. पण नाही, हे आता मी धागा ओवलं आहे, ही साडी मला शिवायची आहे. ज्या शिवले त्या साड्या दाखवते. कंटाळा येते थोडंफार, तोंड धुते, परत बसते. असं नाही की खूप झोप मोड करून मी कामं करत नाही, हेही सांगते. म्हणजे दिवसा तर मी झोपतच नाही, पण असं नाही की खूप कामाचा लोड घेऊन असं चिड हे सगळं करत नाही. चिडचिड थोडीफार होते, वेळेत नाही झालं, कोणाचा फोन बिन आला, वेळ गेला, किंवा मी करण्यामध्ये कधी कधी कसं अस्तर किंवा साड्या क्रॉस असतील, त्याच्या प्लेट व्यवस्थित नाही बसल्या, हातातून स्लिप होत असेल, तर ह्या गोष्टी होतात. आता मी कोणत्या साड्या म्हणजे मी कशी काम करते ते तुम्हाला दाखवते. आता जे शिवले त्या साड्या मी तुम्हाला दाखवते. ही रेड तर काल शिवले, ही शिवले पर्पल कलर आहे ती, आणि हा आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, खूप सुंदर असे पेशव्यामधले आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या ह्या ती दोन साड्या झालेत, ह्या तीन साड्या काढलेत, ही एक आहे, ती एक आहे आणि ती एक आहे. हे मला वाटतं कदाचित मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. आणि माझं किचन कसं आवरून झालं आहे ते सांगते. भांडे मला जे मदत करायला येतात त्या घासून घेतात, भांडे त्यांनी आवरले, पण मी कट्टा लवकर आवरून घेते, कारण त्या खूप उशिरा येतात, म्हणजे दोन अडीचच्या नंतर येतात, मग तिथपर्यंत कट्टा मला असाच ठेवायला नाही आवडत. हे सगळं असं झालं आहे. तर हे थोडेसे भरण्या बिरण्या घासून घेतलेत. असं नाही की काम करते तरी इकडं कुठलं दुर्लक्ष होतं आहे. कधी आवरायचं असेल त्या लवकर आल्या तर किचन काटा पण त्या साफ करून घेतात, पण त्या उशिरा येतात म्हणून मी असं घे करून घेते. असं आलं की ठीक आहे, हा पसारा वाढतो, कारण हे सुकावं लागेल, त्याशिवाय मला काढून ठेवता येणार नाही. पण हे बघा, गाजर काढलं होतं मी, काकडी गाजर मी खाल्लं, माझ्या छोटीसाठी ठेवलं, ती काय गाजर खाल्लीच नाही, फक्त काकडी घेतले, बाकी सगळ्या गोष्टी अशा ठेवल्या. असं किचन पाहिलं की जरा बरं वाटतं. हे सगळे सुकले, संध्याकाळी स्वयंपाक करायच्या आधी सगळे हे जिथल्या तिथे लावून घेते. तर चला आता ग्लासवर पाणी घेतलं आहे, बसते, पाणी पिते आणि ह्याला सुरुवात करते. आता काम असेल जेव्हा ऑर्डर असेल ना तेव्हा इतके फास्ट होतात, नाहीतर आपलं मोबाईल बघत हे बघत ते बघत आपण टाइमपास करतो. नुसार टाईम टू टाईम आखून असं काम केलं तर काम होतं. बसून शांतपणे पाणी प्यायचं बोलतात, मी कधी कधी उभ्याने पण पिते, पण पाणी पिते मी. बऱ्याचदा हा ड्रेस खूपदा दिसतो असं वाटतं. हा इतका कम्फर्टेबल मऊ कपडा आहे आणि अस्तर पण आहे त्याला, बिलकुल गरम होत नाही, त्यामुळे हा टॉप मी खूप वापरते. आणि हे मला वाटतं फुल सेट होता, पण मी हा फक्त टॉपच फुल सेट वापरून झाल्यानंतर राहिलेल्या कपड्यातून हा टॉप शिवलेला आहे. मला खूप आवडतो, कलर पण छान दिसतो आणि बिलकुल गरम होत नाही. ही शिवून घेते, एक एक दाखवते. ही साडी शिवून झाले, काय सुंदर दिसते बापरे ही साडी. हे व्यवस्थित मी डमीला दाखवणारच आहे किती टायमात किती साड्या शिवते ते. आता ह्या दोन वाट बघतायत, शिवून होणार आहे. आणि आमचे खाली चिल्ले चिल्ले पिल्ले, हे बघा राधा कुठे गेली, हे बघा कशी खेळते कशी खेळते, बघा कसे खेळतात. थांबा मी दाखवते तुम्हाला. एक दोन तीन आणि तिकडे एक ते चार, चार पाच मुली आहेत, मुलं पण आहेत. आणि हा इकडं छोटा आहे, ज्यांच्यासाठी मी ड्रेसेस ते शिवलेत. आणि बघा किती मस्त खेळतात. ग्राउंड बघितलं की छान वाटते. थोडासा पाऊस येऊन गेला. चला मी माझ्या कामाला लागते. ह्या साड्या डमीला घालून तर दाखवायचं म्हणते, व्हायला पण पाहिजे. साडी शिवून झाली की इथे आणून ठेवते मी झालेले, रेडी करून व्यवस्थित ठेवून देते. मग परत, कारण ह्याच्या पदरांना बीडिंग करायचं आहे, परत बीडिंग करताना तुम्हाला दाखवते. चहा प्यायची वेळ झाली, तर चहा करणार आहे. थोडंसं चहा जास्त घेत नाही. दूध काढलं आणि हे साय आहे साईच्या भांड्यामध्ये, आणि हे अजून सुकलेच नाहीत. हे बघा पाऊस आहे तर अजून वातावरण हे. आणि हे इकडे मक्याचे कणसं उकडून घेतले, तुरी आणि गाजर आहे, ही छोटी खाते. आणि इकडं मी हुग्गी केले, गव्हाची खीर, गव्हाची खीर बैलपोळा होता त्या तर काल तर केले, हे दुसऱ्या दिवशी ही आम्ही म्हणजे जेवतो, कारण खूप चवीला छान लागते. गुळाची आहे गव्हाची खीर, हे प्रसिद्ध आहे सोलापूर साईडला, हुग्गी बोलतात त्याला. त्यानंतर दुसरं काय आहे, हां ही उसळीची भाजी केलेली आहे, थोडीशी राहिली, मोड असेल मूग असेल त्याला. आणि इकडं थोडंसं खिचडी केलं आहे. तर असं सगळं थोडंसं आहे, थोडं बनवावं लागेल. चला परत एकदा पाणी घेते, पाणी संपलं असेल. हां हे आमचं रिकामच ठेवतात, मीच भरायचं. आता परत गरम करून घेते. तोपर्यंत आता इथलं घेते कारण तहान लागली. असं काम चालू आहे. मी काम कसं करते, हे सगळं शूट कसं करते, असं बऱ्याच जणांना हे पडतं की वेळ कधी मिळतं, मिळतं वेळ केलं की पाणी पिऊन घेते आणि ती साडी झाल्यानंतर दाखवते. ए राधा हाय कर, ए राधा.
राधा, ए राधा, ए राधा, राधा. मी इतका आवाज देते राधाला, बिलकुल लक्ष नाही आहे. बघू परत एकदा आवाज देते. मुलं कशी मस्त खेळतायत यार, असे बाहेर खेळले पाहिजे. ए राधा, राधा, मी किती आवाज देते, तू हा म्हणत नाही, काय म्हणत नाही, काय खेळणार आहे? हम्म हम अगं ये मराठी बोल. काय खेळणार आहे? सायकल, सायकल, सायकल खेळताय? किती जण आहेत? थांब, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. भाऊ कुठे आहे तुझा? खेळा खेळा खेळा, बाय. ही अशी आमची राधा. ठीक आहे ठीक आहे, खेळा ते वरून. तर असं मस्त खेळणं चालू आहे. आणि आमच्या राधाला कधीही आवाज दिला तर ऐकायला येत नाही. हे बघा किती गोड आहेत, कसं निरागस आहे, काय बालपण आहे जबरदस्त. असं मला पाहिलं की सगळं विसरायला होतं. जे काम बिम करते ते खूप फ्रेश वाटतात. मी असं बघत थांबते, खाली पण जाते त्यांच्याशी. आणि राधा खेळत असेल तर मलाही खेळायला घेते. आणि ती हे खेळायचं. ही साडी शिवून झाले, शालू म्हणजे शालूसारखी वाटते मला, ह्याच्यामध्ये नवरीच दिसते. तर आत्ता वाजलेत पावणे अकरा, नाही अकरा झालेत. एक साडी राहिली, म्हणजे माझ्या आज चार साड्या झाल्या. झालं का सांगताय का काय झालं होतं? ह्यांना विचारतायत लोक की तुझी बायको क कपडे कधी शिवते, नुसती फिरतच असते. नाही ते तर मला तुम्ही पण खूपदा विचारताय. तर काय ओ काय झालं होतं हे सांगताय जरा. त्यामुळे एक साडी राहिली माझी. हे जे मोटर आहे काय झालेलं ह्याच्यामध्ये, आता मी हे स्विच बंद करते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे जे आहे कार्बन आहे आणि हे मोटर घेतल्यापासून कधीही हे कार्बन आता हे झालं नाही. किती वर्ष झालं ह्या मोटरला? होय मोजलं नाही. ते आत काय तर आर्मेचर असतं ते सं काय करता तुम्ही ते झाल्यावर? बाइंडिंग ना, हां वाइंडिंग काहीतरी करतात ते, तेच बघतात.
वाइंडिंग वाइंडिंग
तर आत्ता नेमकं शिवायला बसले तर इकडं जे आहे ना असं स्पार्क झाल्यासारखं वाटत होतं. तर माझ्या लक्षात आलं की कार्बन कदाचित संपलेलं आहे आणि माझ्याकडे कार्बनच्या डबे जे आहेत त्यात कार्बन नाहीच आहे, कारण आता लागतच नाही आहे. थोडीशी म जास्त वापरण्यात आलं तर ते घासून घासून असं हे होतं आहे. मला दाखवते, हे एवढं हे झालं होतं कार्बन, म्हणजे असं हे दिसतंय का तुम्हाला? एक मिनिट, इथं अंधार यायला लागला. हे असं कार्बन आणि हे एवढं राहिलं ना तिथं ते ह्याच्यामध्ये व्यवस्थित बसत नाही. तर नशिबाने एक कार्बन पूर्ण होतं, नाहीतर म्हणले आज कामच होणार नाही, कारण ही साडी शिवून त्याला सगळं करायला त्यात वेळ गेला. फायनली मी ते कार्बन हे केलं आहे आणि मशीन चालू झाले. आता मला एक्स्ट्रा आणून ठेवावं लागेल, कारण हे आत्ता दोन तीन महिन्यानंतर कधी कधी सुरुवातीला मोटर नवीन असेल की बऱ्याच वर्ष चालतं, मग नंतर ते जास्त कार्बन वापरलं जातं, कारण तिथं घा घा घासतं ना कार्बन, तर तिथं ते लवकर संपतं असं आहे. तर असं झालं आहे. आता ही साडी मी उद्याच करणार आहे, शिवणार आहे, कारण मला शक्यच नाही आता एवढ्या रात्रीचं जागरण करून. तर अकरा वाजले तर उलटं लवकर उठून शिवलेलं बरं आहे. थोडंसं आहे वेळ, पण वेळेवर कुठल्या साड्या आल्या तर मग मला घाई व्हायला नको म्हणून मी कवर करत होते. ह्या साडीचा कलर इतका सुंदर दिसतो, इतकी छान दिसते ही बॉर्डर. आपण नेहमी जे नेहमीचे बॉर्डर असतात तेच छान दिसतात का वाटतं बघा. ही बॉर्डर वेगळीच आहे तरी साडीचा लुक खूप छान दिसायला लागला आहे. तर आजचं असं सगळं झालं आहे. किचनमध्ये काय आवरलं आहे तेही तुम्हाला दाखवते मी. आधी सगळ्यात आधी आमच्याकडे दिसतात ते फळं भरपूर, आणि ही छोटीशी विलायची केळी दिली आणि ती पिकतच नाही, थोडं थोडं पिकतं आहे. हे इतके भांडे आहेत जेवल्यानंतरचे, आणि हे इकडं आहे. हे काय ओलावा दिसायला लागला आहे, हे सुकतच नाही आहे. म्हणलं रात्रभर आपण आता ह्याला असंच ठेवूया काचेच्या भरण्यात, कारण पाऊस आहे. हे साय आहे काढायचं आहे, हे तांब्या भरून ठेवायचं आहे, कुकर रिकाम आहे, असं सगळीकडे स्वच्छ आहे, त्यामुळं काही मला जास्त आवरायची आज गरज नाही पडणार आहे. तर आत्ता दुसरं कॉटवरचं मला वाटतं काय काय उद्या शिवायचं आहे काढून ठेवलं आहे. इथून ज्या रूममध्ये नसतो आम्ही त्या रूमची लाईट बंद असते, हे मी आधीच सांगते तुम्हाला. ह्या थोड्याफार साड्या आहेत ज्या शिवायच्या आहेत, असं सगळं आवरलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. असं माझं रुटीनमध्ये असं काम कमी जास्त कमी जास्त होत असतं. मला कमेंटमध्ये ह्याच्यामध्ये बऱ्याचदा विचारण्यात येतं की इतकी एनर्जी कुठून येते, तुम्ही असे कामं कसं क इतकं क कसं करता, कसं प्लॅनिंग करता, बाहेर तर नेहमी दिसत असता असं विचारतात. तर होतं टाईमटेबल बनवलं तर. मी डमीला काय दाखवते, कारण आमची डमी रागाला आले. तर डमी गुड नाईट बोल, आपण उद्या गप्पा मारू. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.